एकदम सुंदर आणि चांगलं झालं. ऑर्केस्ट्रापेक्षा हे संस्कार सर्वात उत्तम. पण हे आमची लोक असा कार्यक्रम घ्यायला मागत नाहीत. नाचणं आणि गाणं याच्या पलीकडे यांच्या डोक्यात काही शिरलं नाही. बाबासाहेब करून गेले, पण आम्ही ते घेतले नाही, म्हणून आम्ही अजून त्याच हालात आहे. आम्हाला दीक्षा दिली, संस्कार दिले आणि गेले, पण आम्ही काही घेतले नाहीत. अजून दुनियाच्या पाठीमागच आहे असं मी म्हणत आहे. कारण का देवधर्म आमच्याजवळून सुटला नाही. बाबासाहेबांनी एवढं आम्हाला दीक्षा दिली, संस्कार दिले, चांगलं वागवलं, पण आम्ही तशी वागणूक करत नाही. आजचा कार्यक्रम एकदम मला आयुष्यात ही पहिलीच वेळ माझा हा कार्यक्रम बघायचा संधी मिळाली आणि अशीच मिळो. धन्यवाद, आभारी आहे.